कार्यकाळ संपतोय, म्हणजेच सत्ताधाऱ्यांकडे तसं बघायला गेलं तर जेमतेम तीन महिने आहेत. पण महायुतीतल्या घटक पक्षातल्या नेत्यांना याचं काही फारसं भान उरलेलं दिसत नाहीये, कारण अजित पवारांच्या लोकसभेतल्या अपयशाचं भांडवल करून शिंदेंची शिवसेना आणि भाजप दोघेही त्यांच्यावर तुटून पडलेले आहेत आणि भांडणं विकोपाला जाण्याआधी सावरण्याची जबाबदारी हे महायुतीच्या नेतृत्वावर येऊन पडली आहे. बघूया.
तानाजी सावंत म्हणतात, राष्ट्रवादीच्या मांडीला मांडी लावली की मळमळ होते.
आज जरी आम्ही कॅबिनेटला मांडीला मांडीला बसलो असलो तरी सुद्धा बाहेर आल्यानंतर उलट्या होतात. ही वस्तू.
आणि गणेश हाके म्हणतात, अजितदादांशी संग म्हणजे असंगाशी संग.
ही अजित दादा गटाच्या राष्ट्रवादीची युती आहे. खरं म्हणजे त्यांची युती ना त्यांना पटली ना आम्हाला पटली, पण हे अशा पद्धतीची असंगाशी संघ म्हणतात तसा आता आमचा संघ घडवला.
राज्यातली विधानसभा निवडणूक तोंडावर आहे आणि सत्ताधारी महायुतीतली भांडणं दिवसेंदिवस वाढतायत. तानाजी सावंतांनी राष्ट्रवादीसोबत बसल्यावर मळमळ होते असं विधान केलं आणि वादाला तोंड फुटलं. पण आता तानाजी सावंतांना भाजपच्या गणेश हाकेंचीही साथ मिळाली.
हाडामासाचा शिवसैनिक कधीही आयुष्यात काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं माझं जमलेलं नाही, शिकत असल्यापासून आतापर्यंत ही वास्तव डायजेस्टच होत नाही. जसं ॲलर्जी म्हणतो, ही गोळी खाली की उलट्यावाला चालू होतात, ती अवस्था आहे. कारण ते विचार परिपूर्ण भिडलेले आहेत अंगामध्ये, त्याच्यामुळे ते शक्य आहे. आज जरी आम्ही कॅबिनेटला मांडीला मांडीला बसलो असलो तरी सुद्धा बाहेर आल्यानंतर उलट्या होतात. ही वस्तुस्थिती सहन होत नाही. ते आता वयाच्या साठाव्या वर्षी माणूस बदलू शकत नाही. जे काय पंधरा वीस वर्षाचं पोरग आहे ना, आता तू असं कर, बापानं थोडं जम दिला की नीट झाला, होत नाही ते. आलं लक्षात? त्याच्यामुळं आम्ही तत्वाशी बांधील आहोत.
दुर्दैवानं आमच्याबरोबर हे अजित दादा गटाच्या राष्ट्रवादीची युती आहे. खरं म्हणजे त्यांची युती ना त्यांना पटली ना आम्हाला पटली, पण हे अशा पद्धतीची असंगाशी संघ म्हणतात तसा आता आमचा संघ घडवला.
सावंत आणि हाकेंच्या विधानानंतर अजित पवारांचे कार्यकर्तेही गप्प बसणं केवळ अशक्य. राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरींनी गणेश हाकेंच्या वर्मी घाव घालण्याचा प्रयत्न केला, तर हसन मुश्रीफांनी थेट मुख्यमंत्र्यांना तानाजी सावंतांना समज देण्याचं आवाहन करून टाकलं.
इतक्या वर्षांपासून उपेक्षित असलेले गणेश हाके आता तरी मी चर्चेत येऊन मला विधान परिषदेची संधी भेटेल या आशेपोटी त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर टीका केली. हे जरी खरं असलं तरी गणेश हाकेंची पक्षात जी अवस्था आहे ती अवस्था म्हणजे बाण लागलेल्या राजहंसासारखी आहे.
नाही, तानाजी सावंत साहेब हे एक मुक्त विद्यापीठ आहे. ते मुख्यमंत्र्यांच्यावर सुद्धा बोलतात. आता अशा बोलण्यामुळं युतीमध्ये गैरविश्वासाचं वातावरण तयार होतं आणि निवडणुकीच्या तोंडावर हे अतिशय हानिकारक आहे. याची जाणीव जर याला नसेल तर त्यांना मुख्यमंत्र्यांनी समज देण्याची आवश्यकता आहे.
एका बाजूने राष्ट्रवादी विरुद्ध शिंदेंची शिवसेना आणि विरुद्ध भाजप असा संघर्ष सुरू असताना वरिष्ठ नेतृत्वाची सारवासारव करताना दमछाक होते.
ते आम्ही चर्चा केलेली आहे हे अमित भाईंशी, मोदी साहेबांशी, देवेंद्रजींशी, या सगळ्यांशी चर्चा केलेली आहे. तुम्ही जर असं बोलत बसला तर माझे पण खालचे कार्यकर्ते वेगवेगळे बोलू शकतात. हे बोलण्यात काही त्याला फार आम्ही महत्त्व देत नाही. माझं माझं काम माझं चालू आहे.
अजित पवारांच्या महायुतीतल्या एंट्रीवर सगळ्यात आधी संघानं बोट ठेवलं. निवडणुकीच्या तोंडावर अशी भांडणं चव्हाट्यावर येणं महायुतीच्या जनमानसातल्या प्रतिमेसाठी फारसं लाभदायक नाही असं संघाचे विचारक म्हणतात.
गेल्या काही दिवसांपासून युतीमध्ये बऱ्याचशा कुरबुरी आपल्याला ऐकायला मिळतात, परंतु ज्यावेळेला वेगवेगळ्या विचारधारेचे पक्ष येतात एकत्र, त्यावेळेला त्यांच्यामध्ये अशा पद्धतीच्या कुरबुरी होणे हे सुद्धा स्वाभाविक आहे. परंतु जर त्यांना निवडणूक लढवायची असेल तर सर्वांना एक दिलाने काम करावे लागेल आणि तरच ती यशस्वीपणे निवडणूक लढविल्या जाऊ शकते. मला असं वाटतं की प्रत्येक पक्षाचं जे शीर्षस्थ नेतृत्व आहे त्यांनी आपल्या आपापल्या पक्षामध्ये समन्वय साधण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे असं मला वाटतं.
लोकसभेच्या निवडणुकीत अजित पवारांच्या राष्ट्रवादीला हवं तसं यश मिळालं नाही, हे सत्य कुणालाच विसरता येणार नाही हे मान्य. तेव्हापासून महायुतीतल्या घटक पक्षांमध्ये राष्ट्रवादीबद्दलची धुसफूस वाढीला लागली. निवडणूक जसजशी जवळ येते तशा या ठिणग्यांचं रूपांतर आगीत होताना दिसतंय. आता या आगीचा आगडोंब न होता लवकरात लवकर धूर खाली बसवण्याची जबाबदारी तिन्ही पक्षांच्या नेतृत्वाची आहे, जे सध्या लाडक्या बहिणींच्या कार्यक्रमात व्यस्त आहे. Bureau report, N D T V Marathi.